नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एक नोव्हेंबर, तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षा कोण बनले आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रंजना प्रकाश देसाई. तर बघा, हे जे वेतन आयोग आहे ही एक सरकारी समिती आहे जी केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या पगार, भत्ते आणि निवृत्ती वेतनाचा आढावा घेत असते आणि तसेच सुधारणांची शिफारसही करत असते. भारत सरकार दर दहा वर्षांनी त्याची स्थापना करत असते. आता सध्या आठवा वेतन आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आठव्या केंद्रीय वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आलेली आहे. तर बघा, या ठिकाणी लक्षात ठेवा, महत्त्वाचा मुद्दा काय आहे, हा वेतन आयोग किती आहे तर आठवा वेतन आयोग आहे. मंजुरी कधी देण्यात आली? अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आलेली आहे. आठवा केंद्रीय वेतन आयोग हा तात्पुरती संस्था म्हणून काम करेल. आयोगात एक अध्यक्ष, एक सदस्य जे अर्धवेळ काम करत असणार आहेत आणि एक सदस्य सचिव असणार आहेत. आयोगामध्ये तीन एकूण सदस्य असणार आहेत. यामध्ये अध्यक्ष आहेत रंजना प्रकाश देसाई. सर्वोच्च न्यायालयाच्या माझ्या न्या-, माजी न्यायाधीश आहेत त्या, ज्या आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्ष बनलेल्या आहेत. सदस्य असणार आहेत पुलक घोष, हे अर्धवेळ सदस्य असणार आहेत. I I am बेंगळुरूचे प्राध्यापक, डेटा सायन्स आणि ए आय तज्ज्ञ आहेत ते. दुसरे असणार आहेत सदस्य सचिव पंकज जैन, हे एकोणीसशे नव्वद बॅचचे I S अधिकारी आहेत आणि पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे सेक्रेटरी आहेत. आयोगाला त्याच्या स्थापनेच्या तारखेपासून अठरा महिन्यांच्या आत आपल्या शिफारशी देणे बंधनकारक असणार आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून शिफारशी लागू होणार आहेत. तर बघा, महत्त्वाचा मुद्दा आहे, वेतन आयोग आहे आठवा, मंजुरीची तारीख आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आणि अध्यक्ष आहेत रंजना प्रकाश देसाई. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पाच ट्रिलियन डॉलर्सचे बाजार भांडवल गाठणारी जगातील पहिली कंपनी कोणती बनली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एनव्हिडिया. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकन चिप उत्पादक कंपनी एनव्हिडिया ही पाच ट्रिलियन डॉलर्सच्या बाजार भांडवलापर्यंत पोहोचणारी जगातील पहिली कंपनी बनलेली आहे. फक्त तीन महिन्यापूर्वीच तिने चार ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचणारी पहिली कंपनी होण्याचा टप्पा गाठलेला होता आणि आता तिने पाच ट्रिलियन डॉलर्सच्या बाजार भांडवलापर्यंत पोहोचलेली आहे. कंपनी बाजार भांडवल, पहिले तीन कंपनी कोणत्या आहेत बघा. पहिल्या क्रमांकावरती आहे एनव्हिडिया, तर तिचे बाजार भांडवल आहे पाचशे बहात्तर ट्रिलियन डॉलर्स एवढे, म्हणजेच चारशे त्रेपन्न लाख कोटी रुपये एवढे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे मायक्रोसॉफ्ट, तर तिचे बाजार भांडवल आहे चार पॉईंट झिरो तीन ट्रिलियन डॉलर्स, म्हणजेच तीनशे छप्पन्न लाख कोटी रुपये. आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे ॲपल ही कंपनी, तर तिचे कंपनी बाजार भांडवल आहे चार पॉईंट झिरो दोन ट्रिलियन डॉलर्स एवढे, म्हणजेच किती तर तीनशे पंचावन्न लाख कोटी रुपये.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, टॉप ॲग्री फूड पायोनियर्स दोन हजार पंचवीस पुरस्कार कोणाला मिळाला आहे? पुरस्कार कोणता आहे बघा, टॉप ॲग्री फूड पायोनियर्स दोन हजार पंचवीस. तर हा पुरस्कार मिळालेला आहे संजीव कपूर यांना. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. प्रसिद्ध भारतीय शेफ संजीव कपूर यांना टॉप ॲग्री फूड पायोनियर्स दोन हजार पंचवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार वर्ल्ड फूड प्राइज फाउंडेशनतर्फे प्रदान करण्यात आला आहे. अन्न सुरक्षा आणि पोषण क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना हा सन्मान देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑनलाईन धोक्यांपासून मुलांचे संरक्षण करण्यासाठी कोणत्या राज्यात सायबर जागो कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंजाब. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये पंजाब पोलिसांच्या सायबर गुन्हे शाखेने सायबर जागो कार्यक्रम सुरू केलेला आहे. कोणत्या राज्याने? पंजाब राज्याच्या पोलिसांच्या सायबर गुन्हे शाखेने हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. उद्देश काय आहे? वाढत्या ऑनलाईन धोक्यांपासून मुलांचे संरक्षण करणे आणि त्यांची डिजिटल सुरक्षितता सुनिश्चित करणे. हा कार्यक्रम सर्व सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांमध्ये इंटरनेट सुरक्षितता आणि सुरक्षित ऑनलाईन वापराबद्दल जागरूकता पसरवणार आहे. लक्षात ठेवा, पंजाब राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे कार्यक्रम सायबर जागो कार्यक्रम. उद्दिष्ट आहे वाढत्या ऑनलाईन धोक्यांपासून मुलांचे संरक्षण करणे. नेक्स्ट आहे, अलीकडेच फाइंडिंग होम अगेन ही कादंबरी कोणी प्रकाशित केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रिचा शर्मा. रिचा शर्मा यांची पहिली कादंबरी Finding Home Again Our Quest to Belong प्रकाशित झालेली आहे. तर बघा, रिचा शर्मा यांची ही पहिलीच कादंबरी आहे. नाव आहे Finding Home Again Our Quest to Belong. ही कादंबरी शहरी एकीकरणामुळे एकाकीपणामुळे होणारे विस्थापन आणि भावनिक अशांततेच्या थीमवर आधारित आहे. हे न्यू व्हॉइस प्रेस यांनी प्रकाशित केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये कोण प्रथम क्रमांकावर आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, America. Global fire power index दोन हजार पंचवीस हा इंडेक्स ग्लोबल फायर पॉवर नावाच्या संस्थेने जारी केला आहे. हा इंडेक्स जगातील लष्करी क्षमतांची तुलना करतो, म्हणजेच प्रत्येक देशामध्ये लष्करी क्षमता कशी आहे तर याची तुलना केली जाते. हा इंडेक्स एकूण एकशे पंचेचाळीस देशांच्या लष्करी क्षमतेचे मूल्या मूल्यांकन करतो, म्हणजेच या इंडेक्समध्ये एकशे पंचेचाळीस देशांचा अभ्यास करण्यात आलेला आहे. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्समध्ये शक्ती, तंत्रज्ञान, मनुष्यबळ आणि संरक्षण खर्चाच्या आधारे टॉप टेन सर्वात शक्तिशाली सैन्यांचा समावेश करण्यात येतो. तर बघा, आता ग्लोबल फायर वर्क इंडेक्स दोन हजार पंचवीस यामधील पहिले पाच कोणते देश आहेत? पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिका, दुसऱ्या आणि तिसऱ्या म्हणजे संयुक्तपणे रशिया आणि चीन या दोघांनाही क्रमांक देण्यात आलेले आहेत, त्यांचे गुण सेमच आहेत. आणि चौथ्या क्रमांकावरती आहे आपला भारत देश, पाचव्या क्रमांकावरती आहे दक्षिण कोरिया, तर पाकिस्तान बाराव्या क्रमांकावरती आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या क्रिकेटपटूला नाईटहूड ही पदवी देण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जेम्स अँडरसन. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये इंग्लंडचा महान वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसनला क्रिकेटमधील योगदानाबद्दल नाईटहूड ही पदवी देण्यात आली आहे. हा सन्मान क्रिकेट क्षेत्रातील त्यांच्या विलक्षण योगदानाबद्दल प्रदान करण्यात आला आहे. अँडरसन हे इंग्लंडच्या कसोटी इतिहासात सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज ठरलेला आहे. अँडरसनने चारशे सातशे चार विकेट्स घेतलेले आहेत. तर बघा, ते जगातील तिसऱ्या क्रमांकाचे खेळाडू आहेत, ज्यामुळे ते आता मुथय्या मुरलीधरन आणि शेन वॉर्न यांच्यानंतर एकूण तिसऱ्या क्रमांकावर ते आहेत ज्यांनी विकेट्स जास्त घेतलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या देशात पुरातत्व शास्त्रज्ञांना दिलमून संस्कृतीचे चार हजार वर्ष जुने मंदिर सापडले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कुवेत. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये पुरातत्वशास्त्रज्ञांना कुवेतच्या फैलाका बेटावर चार हजार वर्ष जुने दिलमून संस्कृतीचे मंदिर सापडले आहे. कोठे सापडलेले आहे? तर कुवेतच्या फैलाका बेटावरती. काय सापडलेले आहे? चार हजार वर्ष जुने दिलमून संस्कृतीचे मंदिर. दिलमून संस्कृती प्राचीन अरबी द्वीपकल्पात भरभराटीला आली, ज्याची मुख्य केंद्रे बहरीन आणि फैलाका बेटावर होती. ही संस्कृती मेसोपोटेमिया आणि सिंधू खोरे यांना जोडणारे व्यापाराचे एक प्रमुख कांस्ययुग केंद्र होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, I C C एकदिवसीय क्रमवारीत नंबर वनवर पोहोचणारा सर्वात वयस्कर खेळाडू कोण ठरला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रोहित शर्मा. रोहित शर्माने त्याच्या एकदिवसीय कारकिर्दीत एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. तो पहिल्यांदाच I C C पुरुषांच्या एकदिवसीय सामन्यांमध्ये नंबर वनचा फलंदाज बनलेला आहे. एका प्र-, पहिल्या क्रमांकावरती तो पोहोचलेला आहे I C C पुरुषांच्या एकदिवसीय सामन्यांमध्ये. अडोतीस वर्ष आणि एकशे ब्याऐंशी दिवसांच्या वयात रोहित I C C पुरुषांच्या एकदिवसीय फलंदाजी क्रमवारीत अव्वल स्थानावर पोहोचणारा जगातील सर्वात वयस्कर फलंदाजी बनलेला आहे. नेक्स्ट आहे, कल्याण सिंह नगर कोणत्या राज्यातील शहात्तरावा जिल्हा बनेल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशचा शहात्तरावा जिल्हा म्हणून कल्याण सिंह नगर या नवीन जिल्ह्याची घोषणा करण्यात आली आहे. ही घोषणा मुख्यमंत्री योगी आदि-, आदित्यनाथ यांनी केलेली आहे. नवीन जिल्हा तीन तालुक्यांना एकत्र करून तयार करण्यात येणार आहे. या प्रस्तावानुसार अलीगड जिल्ह्यातील अतरोली आणि गंगेरी हे तालुके बुलंदशहर जिल्ह्यातील दिबोई तालुक्यात विलीन केले जातील. हा जिल्हा अलीगड आणि बुलंदशहर या जिल्ह्यातील काही भाग एकत्र करून स्थापन केला जाणार आहे. जिल्ह्याचे नाव माजी मुख्यमंत्री कल्याण सिंह यांच्या सन्मानार्थ ठेवण्यात आले आहे. कल्याण सिंह हे उत्तर प्रदेशचे दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत. या निर्णयाचा उद्देश प्रशासनिक सुलभता आणि स्थानिक विकासाला गती देणे हा आहे. तर बघा, उत्तर प्रदेशचा शहात्तरावा जिल्हा आहे कल्याण सिंहनगर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोळसा क्षेत्रात पारदर्शकता आणि डिजिटल प्रशासन वाढवण्यासाठी केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्र्यांनी कोणते दोन डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कोळसा शक्ती डॅशबोर्ड आणि C L A M P portal.
एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी यांनी नवी दिल्ली येथे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कोळसा शक्ती डॅशबोर्ड आणि कोळसा जमीन अधिग्रहण व्यवस्थापन आणि देयक पोर्टल हे दोन प्रमुख डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केलेले आहेत. कोणते प्लॅटफॉर्म आहेत बघा, कोळसा शक्ती डॅशबोर्ड हा एक आणि दुसरा आहे कोळसा जमीन अधिग्रहण व्यवस्थापन आणि देयक पोर्टल. ही दोन पोर्टल सुरू केलेले आहेत. कोणी सुरू केलेले आहेत तर केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी यांनी. कोळसा क्षेत्रातील पारदर्शकता, कार्यक्षमता आणि डेटा चालित प्रशासनाच्या दिशेने मंत्रालयाच्या प्रवासात हे आणखी एक मैलाचा दगड आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दीडशेवी. एकतीस ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात येतो. या दिवशी सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी केली जाते. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती साजरी करण्यात आली. दोन हजार पंचवीसची थीम आहे एक भारत आत्मनिर्भर भारत. राष्ट्रीय एकता दिवस दोन हजार चौदामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. बघा, असाही प्रश्न विचारला जातो जाऊ शकतो की राष्ट्रीय एकता दिवस कधी साजरा करण्यात येतो तर एकतीस ऑक्टोबर रोजी. आणि कोणाच्या जयंती दिवशी साजरा करण्यात येतो तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती दिवशी. आणि हाही महत्त्वाचा प्रश्न आहे कारण त्यांची दीडशेवी जयंती साजरी करण्यात आलेली आहे. यावरतीही प्रश्न विचारला जाऊ शकतो एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. स्टॅच्यू ऑफ युनिटी जगातील सर्वात उंच पुतळा आहे सरदार वल्लभभाई पटेल यांचा, एकशे ब्याऐंशी मीटर उंच आहे. स्थान आहे गुजरातमधील केवडिया या ठिकाणी. उद्घाटन एकतीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी याचे उद्घाटन करण्यात आले. तर बघा, सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म झालेला आहे एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर रोजी गुजरात राज्यात. बारडोली सत्याग्रहादरम्यान त्यांना सरदार ही पदवी मिळाली. त्यांनी स्वातंत्र्यानंतर पाचशे बासष्ट प्लस संस्थानांचे भारतात विलीनीकरण केले आहे. भारताचे पहिले गृहमंत्री आहेत ते. तसेच एकोणीसशे एक्क्याण्णवला त्यांना भारतरत्न पुरस्कारानेही सन्मान करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे कोटडा बादली. कोटडा भादली हे कोणत्या राज्यात आहे जिथे चार हजार वर्ष जुनी हडप्पा काळातील धर्मशाळा सापडली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गुजरात. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये गुजरातमधील कोटडा भादली येथे चार हजार वर्ष जुनी हडप्पा काळातील धर्मशाळा सापडलेली आहे. याचा शोध लावलेला आहे डेक्कन कॉलेज पुणे आणि सिम्बायोसिस स्कूल फॉर लिबरल आर्ट्समधील एका टीमने. कोठे सापडलेले आहे? गुजरात राज्यातील कोटडा भादली या ठिकाणी, कच्छमध्ये आहे. याचे वैशिष्ट्य आहे ते एक मजबूत ग्रामीण छावणी होती. व्यापाऱ्यांना राहण्याची, अन्नाची, प्राण्यांसाठी निवारा आणि संरक्षणाची सोय त्या ठिकाणी होती. लांब पल्ल्याचे व्यापारी त्यांच्या काफिल्यासह येथे थांबत असत. हा शोध भारतातील सर्वात जुना कारवांसेराय असल्याचे मानले जाते, म्हणजे सर्वात जुनी धर्मशाळा असल्याचे मानले जाते. नेक्स्ट आहे ओशन स्काय दोन हजार पंचवीस सरावात सहभागी होणारा पहिला बिगर नाटो देश कोणता बनला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारत.
भारताने ओशन स्काय दोन हजार पंचवीस या सरावात सहभागी होणारा पहिला बिगर नाटो देश बनून इतिहास रचलेला आहे. हा बहुराष्ट्रीय हवाई सराव स्पॅनिश हवाई दलाने वीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान गांडो एअरबेस, कॅनेरबेटे, स्पेन या ठिकाणी आयोजित केला होता. भारतीय हवाई दल शहाण्णव सदस्यांच्या तुकडीसह आणि चार सुखोई लढाऊ विमानासह सहभागी झाले. अमेरिका, ग्रीस आणि पोर्तुगालसह अनेक नाटो सदस्य देशांचे एक हजारहून अधिक सैनिकांनी या सरावात भाग घेतला होता. नेक्स्ट आहे, नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेली एनव्हीआ वरील तिसरी राष्ट्रीय परिषद कोणत्या मंत्रालयाने आयोजित केली होती? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, संसदीय कामकाज मंत्रालय. एनव्हीआ म्हणजे काय? तर राष्ट्रीय ई विधान अर्ज. तीस ऑक्टोबर रोजी नवी दिल्ली येथे राष्ट्रीय ई विधान अर्जवरील तिसरी राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली. ही परिषद संसदीय कामकाज मंत्रालयाने आयोजित केली होती. केंद्रीय मंत्री किरण रिजिजू आणि राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन उपस्थित होते. परिषदेत राज्य विधिमंडळाचे सचिव, नोडल अधिकारी यांसह शंभरहून अधिक सहभागी उपस्थित होते. एनवा नॅशनल ई विधान ॲप्लिकेशन हा भारत सरकारच्या डिजिटल इंडिया कार्यक्रमातील चव्वेचाळीस मिशन मोड प्रकल्पांपैकी एक आहे. याचे उद्दिष्ट आहे एक राष्ट्र एक अर्ज या संकल्पनेखाली सर्व राज्य विधिमंडळांचे कामकाज कागदविरहित करून डिजिटल सभागृहांमध्ये रूपांतरित करणे आणि सर्व सदोतीस विधिमंडळां विधिमंडळांना एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणणे हा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.